नमस्कार मी सुरेश चिरडे आपण पाहतात महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज दिग्रस तालुक्यातील सेवानगर येथे संत सेवालाल प्रकरणात दिग्रस पोलिसांनी आरोपीचा छळा लावला आहे एक आरोपी अटकेत एक फरार दोनही आरोपी दिग्रस शहरातील शहापुरा येथील आहेत आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दिग्रस तालुक्यातील सेवानगर येथील संत सेवालाल महाराज यांच्या मंदिराची समाजकंटकांनी विटंबना केली याबाबत घटनेच्या काही तासांस दिग्रस पोलिसांनी दिग्रस शहरातील शहापुरा येथील गब्बर शाह शाह वय तेवीस याला अटक केली तर दुसरा आरोपी समी उल इब्राहिम वय चोवीस वर्ष हा फरार झाला दिग्रजचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी आपल्या अनुभवाच्या कौशल्याचा वापर करून घटनेचा उद्रेक होऊ दिला नाही तर एसडीपीओ सिद्धेश्वर भोरे यांनी त्वरित घटनास्थळ गाठून आरोपींना शोधण्याकामी दिग्रज पोलिसांना मार्गदर्शन केले अवघ्या काही तासातच आरोपींना अटक केली त्यामुळे गोरसेना दिग्रजच्या वतीने डॉक्टर सिद्धेश्वर भोरे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे सहाय्यक पोलीस निरीक्षक गुंडे व दिग्रज पोलिसांचा सन्मान केला आरोपीवर आर्म सात प्रकारचे गुन्हे दाखल केल्याचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी यावेळी सांगितले आहे जय मानवता जय विज्ञान जय संविधान जय सेवालाल मी प्राध्यापक अॅडवोकेट सुभाष चव्हाण गोरसेना दिग्रज तालुका अध्यक्ष तथा सर्व समाजाकडून आज जे सेवानगर येथे आपल्या दिग्रस पुलिस स्टेशनच्या अंतर्गत येत असलेल्या सेवानगर इथे जो कृत्य झालेला आहे यामध्ये बंजारा समाजाचा आराध्य संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचा विठंबना झालेली आहे त्यामध्ये दिग्रस येथील पुलिस चे ठाणेदार मान्य मुंडे साहेब मोरे साहेब यांचा सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो आणि इथे सांगू इच्छितो की बंजारा समाज हा कोणत्याही धर्माविरुद्ध जाणारा समाज आहे सर्व धर्म समान मानणारा समाज आहे सर्व समान वागून वागणूक देणारा समा समाज आहे आणि इथे मी विशेष करून इथे सांगू इच्छितो की जे गुन्हेगार आहे यांना कोणताही जात धर्मपंत वगैरे काही नसतो गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार असतो तर मी ते इथे सांगू इच्छितो की तर्फे की जे आरोपी आहे त्यांना जे कायदेशीरित्या ज्या ज्या कलमा येतात त्या सर्व कलमा लावण्यात याव्या आणि आरोपीला कठोर कारवाई करण्यात यावी जर कारवाई योग्यरित्या न झाली किंवा त्या आरोपीवर कोणतेही प्रकारे जे गुन्हे आहे किंवा कलमा लागल्या नाही जे बरोबर आहे त्या तर गोरसेनेतर्फे इथेच नाही तर, तर पूर्ण समाज हा एक चिघळून निघेल तर याची दखल घ्यावी आणि इथे मी पुनश्च अजून इथे जाहीर करतो की जे बंजारा समाजाचा जे एस टी आरक्षणाबाबत आंदोलन सुरू आहे त्यामध्ये सर्व जे माझे बंधू आणि भगिनी त्यांना मी विनंती करतो की जे असे जे प्रकरण घडत आहे की असे प्रकरण न घडावं याकरिता मी सर्वांना विनंती करतो पुणेश्च की फेसबुक ट्विटर व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कोणत्याच प्रकारचे कमेंट करू नये आणि असे प्रकरण पुन्हा घडू नये याकरिता आम्ही ठाणेदाराला सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपली एक बाईट काढावी आणि इथल्या जनतेला सांगावं की असे कृत्य पुन्हा घडू नये म्हणून मी पुनश्च विनंती करतो की साहेबांनी असे जे आ, समाज विघातक लोक आहेत कठोर कारवाई करण्यात यावी अशीच मी विनंती करतो धन्यवाद भुश्व भुश्व जे गुन्हेगार आहे जे गुन्हेगार आहे त्यांना ठाणेदार साहेबांनी आणि त्यांच्या टीमने पकडल्याबद्दल मी त्यांचं इथे स्वागत करण्यासाठी आलो होतो आणि त्यानिमित्त आम्ही पुष्पगुच्छ दिले इथे ये आरोपी असे गुन्हे आहेत तर त्याच्याकडे अजून काही दुसरे साहित्य वगैरे सापडले तर असे जे समाज विघातक लोक आहे यांच्या मागे कोणी ना कोणीतरी एखादा मास्टर माइंड असू शकतो अशी म्हणजे आम्ही गोडशेने विनंती करतो की मुंडे साहेबांना की जे याच्या मागे जे कोणी आहे त्यांना लवकरात लवकर लगखर पकडण्यात यावं आणि जो को, जो कोणी आहे यांना जो पाठपुरावा करतोय तर त्यांचा शोध लागला पाहिजे अं या यानंतर मी सीआयडीची चौकशी करू इच्छितो कारण की यामध्ये जे मास्टर माइंड आहे त्याचा खरोखर शोध लागला पाहिजे की यांना पुरवठा कोण करत आहे आमचा जे गोरशन आहे आम्ही इथे जाहीर करतो की हा, हा कोणत्याही समाजाविरुद्ध नाहीये तर मी इथे सांगू इच्छितो सरांना की लवकरात लवकर त्या आरोपीचा सुद्धा इथे शोध लागला पाहिजे जो कोणी आहे तो आज रोजी सकाळी जो येथील परमपूज्य जगद्गुरु शेवालाल महाराज यांच्या समाधी स्थळावर ज्या मातेपिरोना विटंबना केली त्या संदर्भात आम्ही तात्काळ सात वाजता पोलिसचे सर्व स्टाफ एस डी पी ओ साहेब सर्व आम्ही तिथं हजर झालोत आणि समाजाच्या ज्या भावना आहेत बंजारा समाजाच्या शिवालाल महाराजाप्रती ज्या भावना आहेत त्या भावनांचा आम्ही लक्षात घेऊन आणि समाजातील सर्व जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी पोलिसांना भरपूर मदत केली समाजाला व्हायलेंट होण्यापासून त्यांनी रोखलं आणि पोलिसांना प्रत्येक वेळी मदत करून त्यांनी जो मॉब कंट्रोलिंगसाठी आम्हाला मदत केली आणि आम्ही त्यामुळं फॉरेन्सिक टीम सर्व फिंगर प्रिंट सर्व तज्ज्ञ बोलून सविस्तर असा तपास केला आणि त्या तपासामुळं आम्हाला तो सदर गुन्ह्यातील सातशे कब्लिक पंचवीस जो धार्मिक स्थळाची विटंबना आहे त्या गुन्ह्यातील आरोपी आम्हाला आमच्या टीमनं मेहनत करून सापडला त्याला आम्ही कठोर शिक्षा करणारच आहेत परंतु समाजाने जे आपल्यावर जे व्हायलंट होऊन जे काय गुन्हे आगामी याच्यात होणार होते ते वाचवले आणि जे बंजारा समाजाचे तरुण जे शिकलेले आहेत त्यांनी यापुढे देखील असाच आदर्श आणि समाजामध्ये सेवाभाव असं ठेवला पाहिजे आणि पोलिसांवर प्रशासनावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे जनतेच्या सहकार्याशिवाय पोलिसांना पण काम करणं शक्य नाही तरी सर्व पत्रकार बंधू सर्व समाजातील तरुण मित्र ज्येष्ठ नागरिक आणि जे सुनील महाराजांनी नंतर जे शहरलाल महाराजाच्या प्रतिमेचे दुग्धाभिषेक आणि प्रसाद महाप्रसाद करून जे आपण पावित्र्य राखण्या राखण्यासाठी पुन्हा चांगल्या पद्धतीने अभिषेक केला याबद्दल सर्वांना आणि सुनील महाराज सर्व समाजातील प्रतिष्ठित यांना धन्यवाद देतो आणि आमच्याकडून कुठलीही कसूर होणार नाही आम्ही त्याला कठोरात कठोर शासन देऊ अशी ग्वाही देतो माझे दोन शब्द संपितो यापुढे देखील समाजाना आणि तरुणांनी कुठल्याही समाजातील धर्माविषयी जातीविषयी कॉमेंट न करता आता जे आमचे गोर समाजाचे बंधू बोलले त्या आपण जागरूक राहून व्हॉट्सअपवर कुठलाही मेसेज आला तर पुढं फॉरवर्ड न करता आपण पाहून सोडून द्या कारण आपण ते पाहून लाईक करून दुसऱ्याला पाठवला तर आपण गुन्हेगार होतो तर या सायबरच्या जमान्यामध्ये आपण आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टीची जाणीवपूर्वक समाजात या गोष्टीमुळं काय नुकसान होईल हे लक्ष ठेवलं पाहिजे आपण सुशिक्षित आहोत आणि आता आपण खूप पुढे आलेलो आहोत आपण आधुनिक जगाच्या याच्यात वाटचाल करत आहोत तर आपण आपलं भविष्य आणि प्रगती कशा पद्धतीनं शांततेनं होईल या मार्गाने आपण गेलं पाहिजे एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद मानतो आरोपींची संख्या दोन आहे मुख्य आरोपी आपण पकडलेला आहे जो ऑटो चालविणारा आहे तो फरार आहे त्याला पण आम्ही लवकर पकडू तो सोबत होता आणि मुख्य आरोपी हाच आहे गुन्हे बेलेबल असले तरी आम्ही परवानगी घेऊन कोर्टात हजर करणार आहोत आणि त्याच्याकडे जो खंजीर सापडला तो आर्म पण दाखल करणार आहोत आणि ती कारवाई आम्ही शंभर टक्के करू आमच्याकडून कुठलीही त्याच्यावर गै केली जाणार नाही अशी तुम्हाला ग्वाही देतो गुन्हा कबूल केला जाईल हो आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा धन्यवाद